Hi, welcome to my channel. तर मी आज तुम्हाला माझे घराचा परिसर दाखवणार आहे. घर हे तुम्हाला दिसते आतून, नंतर काहीतरी मी तुम्हाला दाखवेन. पण आज आपण आमच्या रानात काय काय लावले ते आपण बघूयात. घराजवळ जे शेत आहे ते आमचं घर एक्झॅक्टली रोड साईडला आहे, त्याच्यामुळे कोणाला शोधायला सापडायला म्हटलं तर पटकन सापडतं. ॲड्रेस टाकला की लगेच सांगेन. तर इथं आपण शेडमध्ये आलो. तर हे आमचे वासरू, मी त्या वासराचे बारसं घातलेलं आहे आणि त्याचं नाव आम्ही कार्तिक ठेवले. त्याचा पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याला म्हटलं चला आज आपण व्हिडिओ काढूयात, तर तो काही तयारच होत नव्हता. त्याचबरोबर म्हटलं त्यासोबत गप्पा मारत बसूयात, पण मी हा ऊस घेतला. ते मला मारायला लागलं, कारण मी सकाळी ऊस खाताना त्याला देतच नव्हते ऊस खायला. हा ऊस आमच्या भैयाचा मित्र शुभम याने दिलेला आहे, तो त्याला शुभ्या म्हणतो. आणि छान गोड ऊस होता, आमच्या वासरला पण आवडत होता. तो ॲक्च्युअली खात नाही जास्त, पण तरी चोकून चोकून खाल्ला. आणि हे घर पुढच्या साईडून आहे. त्याचबरोबर इथे आमच्या साईडला मंदिर पण आहे आमचं महालक्ष्मीचं. ते मंदिर पण मी तुम्हाला नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. ही आमची छोटीशी केळी, जास्त नाही, दोन आहेत. माझ्या आत्याची मुलगी म्हणजे ऋतू आमची, तिने दिले होतं छोटे रोपटे. मग मम्मीने लावून एवढे मोठे केले, त्याला खूप केळी आलेत आता तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर इथे कोथिंबीर आहे, तिथे आळूच्या वड्या आहेत, थोडे थोडेच लावलेत आम्ही. घरगुती भात झाला आम्हाला भाजीपाला. त्याचबरोबर ह्या साईडला छोटा पेरू आहे. आत्ता ही छोटी छोटी मिरच्याची झाडं आहेत, भरपूर आहेत. हे छोटंसं झाड आहे, पण ते हायब्रिड असल्यामुळे त्याला खूप प्रमाणात आलेत ना, त्याला खूप प्रमाणात पेरू आलेले आहेत आणि त्याची साईज पण खूप मोठी आहे, टेस्टला पण गोड आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो इथे आम्ही भुईमुंग लावलेला आहे. तुम्ही काय म्हणता काय माहीत, आम्ही म्हणजे शेंगदाणे भुईमुंग लावलेला आहे. आणि त्या पलीकडे साईडला आम्ही मका टाकलेला आहे. त्याचबरोबर समोर दिसते ते पण आमचंच रान आहे, ते पण मकाचं आहे. इथे थोडेसे दोडके होते आणि हे शेंग होती कोणती ती मी विसरली त्याचं नाव, पण या शेंग. त्याचबरोबर इथे लिंब आहेत जास्त, ह्या साईडून 2-3 दिसली, पलीकडे साईड खूप आहे, तुम्हाला दाखवते नंतर. त्याचबरोबर आम्ही इथे थोडेसे टोमॅटो लावलेले आहेत, घरगुती बास. इथे एक वांग्याची झाडे आहेत, त्याला आत्ता नव्हती सध्या वांगे आलेली, तोडली होती त्याच्यामुळे, पण ही फुले दिसत आहेत म्हणजे नक्कीच येईल ह्याला. आणि ते छोटंसं मला वांग्याचं झाड दिसलं, ते फळ दिसलं येईल. आणि ह्या साईडने थोडेसे कारले आहेत. त्याचबरोबर इथे छोटी छोटीशी झेंडूची फुलं आहेत आणि त्यात पण वेगवेगळे कलर आहेत. त्याचबरोबर इथे ह्या साईडून बघा तुम्हाला खूप दिसतील लिंबे, कारण पलीकडे साईडून जास्त नव्हती दिसत. त्याचबरोबर ही चवळीची शेंग आहे, ते पण थोडे थोडेच लावलेले आहे. आणि ही कढीपत्त्याचं झाड आहे ॲक्च्युली, त्याच्यावरती वेल चढलेला आहे कारल्याचा. आणि हे बघू शकता सीताफळाचे झाड आहे हे पण, आणि या साईडला पण सीताफळ झाड आहे. त्याचबरोबर शेजारी लिंबाचं दुसरं एक झाड आहे आणि हे बेलाचे झाड आहे. इथे पण त्याला खूप काटे टोचतात, वेळ मी तिकडे जातच नाही. इकडे आंबा लावलेला आहे, तिकडच्या साईडला पण आंबा लावलेला आहे. नवीन झाड असल्यामुळे ते अजून लहान आहेत. ते उंबराचं झाड दिसते जे तुम्हाला समोर दिसलं ते. त्याचबरोबर इथे मोगऱ्याचं झाड आहे आणि त्याचबरोबर इथे आसपास जास्त करून मिरच्या आहेत, वांगे आहेत, ना ह्या साईडला काय, ह्या साईडला भेंडी आहे, जे 5 महिन्याची भेंडी असते बघा, त्याला जास्त प्रमाणात कूस असते, ती घासून काढायची, मगच त्याची भाजी बनवू शकतो आपण, नाही तर ते टोचते. तरी ते हे भेंडी बघू शकता, थोडे थोडे आलेल्या होत्या, बाकीच्या तोडल्या होत्या त्याच्यामुळे. इथे मम्मीने जास्वंदाचं नवीन झाड लावलं होतं, नवीनच आणलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला अजून जास्त फुलं आले नव्हती, ते लहानच होतं. त्याचबरोबर इकड साईडला पण भेंडीच आहे आणि इकडे मिरच्या आहेत, वांगे आहेत. इथे मम्मीला फुलांची आवड आहे जरा जास्त, त्याच्यामुळे तिने गुलाबाचे हे छोटेसे झाड लावलेले आहे. आणि पलीकडे इकडे झेंडू आहे, त्याच्यानंतर हा चाफा आहे. चाफ्याला वरती जास्त प्रमाणात फुले आहेत, वरती तोडताच येत नाहीत, त्याच्यामुळे जास्त रोज असल्यामुळे खाली देवाला तोडतोच. इकडे हे एक्झॅक्टली देवळाच्या पाठीमागे आपण आहोत. आणि हे पारिजातकचं झाड आहे, त्याचे पण फुले सकाळचे खूप छान प्रकारे असतात, पडतात, त्याच्यामुळे काही नाही. इकडे पण आम्ही मकाच टाकलेले आहे आणि ते पण छोटे एक टोमॅटोचं झाड आहे, तिथे पण आपण बघू शकतो. नंतर न म्हटलं की हे तुम्हाला दिसते ते आमचंच झाड, आमचंच रान आहे. पलीकडे पण खाली दिसते ते मोठं झाड, त्याच्या तिथे पण आमचंच आहे. आणि बॅक साईडला हे पण कुठले तर फुलाचं झाड होतं, मला नाव माहीत नाही एकचं, पण हे पण मम्मीने लावलेलं आहे झाड, ते पण छान आहे. ज्या रानामध्ये आम्ही भुईमुग लावलं आहे ह्याच रानामध्ये हे गॉट लावलेलं आहे, त्याला म्हणजे कांद्याचं बी येतं. आणि त्याचबरोबर म्हटलं आता तुम्ही हे रान सर्व बघितलं आहे, तुम्हाला मी दुसरे एक रान दाखवते आमचं. तिकडे चालत चालली तोपर्यंत शाळेतल्या मुली दिसल्या, 5 वाजता सुटले शाळा त्यांची होती. ही आमची गायत्री आणि तिचा आणि माझा बड्डे एका दिवशी असतो आमचा, दोघीचा सेम. तिच्याशी थोडं बोलले आणि पुढे निघाले.
माझं नाव तनुजा आणि हिचं नाव आर्या.
आर्या, ही आर्या ना, ही मोठी आहे ना. ह्या पण आमच्या येथीलच आहेत मुली, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या आणि तिथून मग मम्मीकडे निघाले. ही आमची विहीर आहे आणि तिला खूप पाणी होतं आता, कारण त्याची जमिनीची लेवल पाऊस पडला तेव्हा मध्ये खूप होती, आता बऱ्यापैकी खाली आले, पण तरी पण इथे सगळीकडे पाण्याचा लेअर आहे बरोबर, त्याच्यामुळे इकडे जास्त पिकं आपण आत्ता सध्या करू शकत नाही आणि त्याच्यामुळे इथे गवत खूप झाले. त्याचबरोबर ते शेरडे आमचे घेऊन आलेले दादा होते आणि तिकडे नामांना होते आमचे. आणि त्याचबरोबर इथे गवत असल्यामुळे इथे चरायला खूप जनावरांना भरपूर होतं. इथे बघू शकता मी माझ्या मम्मीनं खूप सारे गवत काढलेले इथे, कारण पाण्याची लेवलच खूप आहे इकडे. इथे बघू शकता आपण सगळीकडे थोडं थोडं चिखल आहे, त्याच्यामुळे इथे काय पेरू शकत नाही सध्या तरी, त्यामुळे. आणि त्याचबरोबर मला इथे मी पुढं आले तर मला दिसले की इथे काहीतरी चिमणीचं घरटं पडले का, पण बघितलं उघडून तर काय इथे मला दिसले उंदराची खूप खूप छोटे छोटे पिल्ले, इतकी सारी होते ना, खूप सारे होते. अगोदर तर मला वाटलं वेगळं कुत्र्याचे वगैरे.
तर मग मी बोलले, नाही, ते उंदराचे आहेत आणि खूप सारे होते. तुम्ही बघू शकता, इतके छान होते ना, खूप भारी होते. त्यानंतर ना त्याचबरोबर रानात खूप प्रमाणात आमच्या म्हणजे हा चिकटा, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत, जे आपल्या ड्रेसला कपड्यांना लगेच चिकटतं, तो चिकटा भरपूर होता. आणि बघता बघता इतका टाईम झाला, दिवस मावळायला लागला, म्हणजे सायंकाळची वेळ होत आली. मग मम्मीला म्हटलं, चल आता घरी जाऊयात आपण, बास कर, नको. तर ती म्हटली, हो चल जाऊयात आपण. मग आपल्या सूर्याला बाय बाय केलं आणि म्हटलं भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.